शासन आपल्या दारीच्या धर्तीवरून उद्धव ठाकरेंच्या गटाने नवा कार्यक्रम हाती घेतला. जनता दरबार घेत नसताना नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न कार्यक्रमांनी माहिती देत अंबादास दानवे यांनी शिंदेवर चांगलेच घणाघात केले आहे.
शासन आपल्या दारी नुसतीच बात, खऱ्या अर्थानं जनतेस आम्ही देतो साथ. आपण जनतेच्या दारात जातो तर उपकार करत नाही. शासन आपल्या दारी तर मुळीच नाही आहे, शासन फक्त भंपकबाजी करतात. आज मी दिवसभर या बुलढाण्यामध्ये आहे. सकाळी दहा वाजेपासून तर एक एक दीड दोन वाजेपर्यंत जनाधिकार एक आपला हक्काचा जनता दरबार, आम्ही याला एक ब्रीद वाक्य दिले, शासन आपल्या दारी नुसतीच बात, खऱ्या अर्थानं जनतेस आम्ही देतो साथ, असं ब्रीद वाक्य घेऊन मी हा जनाधिकार महाराष्ट्रात सगळीकडे सुरुवात केलेली आहे. आज बुलढाण्यामध्ये आम्ही आलो. जवळपास साडेतीनशे चारशे वेगवेगळे निवेदनं, वेगवेगळे शिष्टमंडळं सकाळी भेटले. भेटत असताना महसूल विभाग असेल, गृह विभाग, वन विभाग, कृषी विभाग, सहकार विभाग अशा सगळ्या विभागाचे अनेक प्रश्न व्यक्तिगत असेल, सामुदायिक असेल, माझ्यासमोर आले. या प्रश्नातले बरेच प्रश्न जागच्या जागेवर सोडवण्याचा मी प्रयत्न केला फोन लावून. काही प्रश्नाच्या संदर्भात पत्र पत्रव्यवहार जागच्या जागी पत्र या सगळ्या ज्यांना ज्यांना आवश्यक आहे त्यांना पत्र दिले. काही पाच पंचवीस विषय पेंडिंग आहेत, त्याचं मी निश्चित मुंबईला गेल्यानंतर राज्यस्तरीय अधिकाऱ्यांशी बोलून त्याच्यावर सुद्धा मी मार्ग काढेल. सांगण्याचा मुद्दा हा, शासन आपल्या दारी कार्यक्रम बुलढाण्यातही झाला. बुलढाण्यात होत असताना किंवा महाराष्ट्रात होत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं मोबिलायझेशन केलं जातं, जाहिरातबाजी केली जाते आणि भाषण केले जातात राजकीय. आम्ही याच्यात हे कोणतेही न करता जनतेचे प्रश्न, तो कोणत्या जातीचा असेल, कोणत्या धर्मात असेल, कोणत्या पक्षात असेल, हे आम्ही मुळीच बघितलं नाही. कोणत्या मतदारसंघाचा असेल त्याचा फायदा काय, त्याचा तोटा काय, जो आमच्या दारात आले त्याचं काम मार्गी लावणं या हेतूनं आम्ही हा जनाधिकार, कारण हा जनतेचा अधिकार आहे. आपण जनतेच्या दारात जातो तर उपकार करत नाही, खरं तर जनतेचे प्रश्न सोडवणे हा आपला एक नैतिक कर्तव्य आहे. या हेतूनं आम्ही हा उपक्रम राबविला. नंतर याच्यातले बरेच विषय घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये सगळ्या खाते प्रमुखांबरोबर चर्चा केली. मग कृषी असेल, विमा असेल, सहकार, पोलीस, सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. बरेचसे प्रश्न तिथल्या तिथं मार्गी लागलेले आहेत. बरेचसे प्रश्न येणाऱ्या काळात माझ्या कार्यालयातून आणि कलेक्टरांच्या कार्यालयातून सुद्धा एका या सगळ्या जनाधिकारमधल्या आलेल्या तक्रारीविषयी, प्रश्नाविषयी निराकरण आम्ही करू.
सांगण्याचा मुद्दा हा की या सगळ्या जन शासन आपल्या दारी नुसत्याच बाता मारल्या जातात, परंतु शिवसेना फार मोबिलायझेशन न करता जे लोक ज्यांच्या खरोखर व्यथा आहेत, एक जणाची व्यथा तर अशी होती की तो दोन हजार सतरापासून तर दोन हजार तेवीसपर्यंत सुट्टीचा दिवस सोडता दररोज त्या कार्यालयात जात होता. कुठलं तरी भूमापन विभागाचा ते विषय होता. सहा वर्षात तो म्हणे मी जवळपास हजार वेळेस कार्यालयात गेलेलो आहे, परंतु त्याचा प्रश्न सुटलेला नव्हता. निश्चित त्याचा प्रश्न सुटेल या हेतूनं मी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, पत्र लिहिलं आणि त्यांचा प्रश्न सुटेल. जर सहा वर्षे एखाद्या माणसाला एखाद्या शासकीय कार्यालयात हेलपाट्या घालाव्या लागतात तर शासन आपल्या दारी आपण कोणत्या नाकाने कोणत्या तोंडाने बोलतो, कोणतं नाक आपण लावतो? शासन आपल्या दारी तर मुळीच नाही आहे, शासन फक्त भंपकबाजी करत आहे. आणि म्हणून एक विरोधी पक्ष नेता म्हणून, एक माझी जबाबदारी म्हणून शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसमवेत मी आज जनाधिकार जनतेचा दरबार घेतला आणि मला असं वाटतं निश्चित मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यात आम्ही सगळे मिळून यशस्वी झालेलो आहोत. जे जे प्रश्न पेंडिंग असेल हे निश्चित सोडेल. मी म्हणत नाही मी हंड्रेड पर्सेंट मार्गी लावेल असा मी दावा करू शकत नाही, असं तुम्ही नाही करणार, परंतु जे माझ्याकडून शक्य आहे शंभर टक्के होऊ शकते असे विषय निश्चित पेंडिंग राहणार नाही याची खबरदारी मी घेईन. प्रशासनाने सुद्धा सकारात्मक याला प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्या प्रशासनातल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा हे प्रश्न समजून घेतलेले आणि त्या सोडवण्यासाठी योग्य ते प्रयत्न करण्याचं अभिवचन मला दिलं. निश्चित एक दोन दिवसात प्रत्येक प्रश्ननिहाय निवेदननिहाय वर्कआउट माझ्या ऑफिसचं सुरू झालेलं आहे आणि त्याच्यानुसार ते प्रश्नसुद्धा सोडवले जातील.